आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. वॉर्ड क्रमांक पाचमधील बरेच वर्ष प्रलंबित असलेला व पावसामध्ये वाहून गेलेला मिरज ओढा पाणंद रस्त्यावरील पूल बांधण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून दोन कोटीचा भरघोस निधी मंजूर केल्याबद्दल आभार प्रदर्शन आणि या पुलाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पावसामध्ये हा पूल वाहून गेल्याने रुईकर बरगाले, कोरे, धुळबुळू कोरे, म्हैशाळे, दुर्गाडे, पांगळे, मोतुकडे, मळा परिसरातील शेतकरी, महिला, शाळकरी विद्यार्थी यांना जीव धोक्यात घालून या पुलावरून प्रवास करण्याची वेळ आली होती. ही बातमी एस बी एन मराठीने प्रसिद्ध केली होती. या बातमीची दखल थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. समितदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून आणि डॉक्टर महादेवांना कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्या पाठपुराव्यामुळे दोन कोटींचा निधी पुलासाठी तात्काळ मंजूर केला. आज भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा समितदादा कदम यांच्या हस्ते पार पडला. हा पूल वाहून गेल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनयजी कोरे यांचे फोटो विद्यार्थ्यांनी हातात घेऊन देवेंद्र मामा, एकनाथ मामा, अजित मामा, विनय मामा, समित मामा यांचे धन्यवाद मानले.